प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. स्वाभिमान म्हणजे आंबेडकर आणि आंबेडकर म्हणजे स्वाभिमान असं समीकरण तयार झालेलं आहे. ज्या महामानवानं तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्वरत्न, विश्ववंदनीय मानवी स्वराज्याचे महान संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेकरांना सन्मान मिळवून दिला, सन्मानजनक जीवन मिळवून दिलं, स्वाभिमानाचं जिणं जगायला शिकवलं. त्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचं खरे वारसदार आम्ही आहोत असं बेंबीच्या देठापासून बोंबलत सुटणारे जोगेंद्र कवाडे यांचा मुलगा जयदीप कवाडे महायुतीकडे मात्र सन्मान, आम्हाला सन्मान द्या, आम्हाला सन्मान द्या अशी विनंती करताना दिसत आहे. एकीकडे म्हणायचं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत आणि दुसरीकडे मात्र सन्मान लोकांना मागत फिरायचं. सन्मान सन्मान मागून मिळत नाही, तो कमवावा लागतो, तो घ्यावा लागतो. ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाकडे पहा, पाय घड्या घालून आहेत सगळेच्या सगळे पक्ष वाट पाहतात प्रकाशजी आंबेडकर आमच्या सोबत कधी येतील, बाबासाहेबांचा नातू आमच्याबरोबर कधी येईल. परंतु स्वाभिमानाशी तडजोड नाही, नाही म्हणजे नाही. निवडणूक येतील आणि जातील, खासदारकीला आरामात ते निवडून येऊ शकले असते जर त्यांनी प्रस्थापित पक्षांशी समझोता केला असता किंवा तडजोड केली असती तर आरामात प्रकाशजी आंबेडकर आपली स्वतःची खासदारकीची जागा आणि इतरांची जागा जिंकून आणू शकले असते. परंतु मग स्वाभिमानाचं काय? आणि तुम्ही महायुतीनं आम्हाला सन्मान द्यावा, महायुतीनं आम्हाला सन्मानित करावं म्हणून तुम्ही आर्जव करता, विनंती करताय.
काल परवा नागपूरच्या रवी भवनमध्ये जोगेंद्र कवाडे साहेबांच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची नागपूर स्तरीय बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बोलताना कार्याध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा प्राप्त जयदीप कवाडे यांनी महायुतीकडे आर्जव केलं, विनंती केली, आम्हाला सन्मान द्या, आम्हाला सन्मान द्या, निवडणुकीमध्ये आम्हाला सन्मानजनक जागा द्या, अन्यथा तुम्हाला महागात पडेल. काय महागात पडेल? लोकसभेला तुम्हाला किती जागा दिल्या? प्रचार केला ना तुम्ही बेंबीच्या देठापासून. विधानसभेला तुम्हाला किती जागा दिल्या? प्रचार केला ना तुम्ही बेंबीच्या देठापासून. हा, त्या बदल्यात तुम्हाला एखादं महामंडळ दिलं, लघु उद्योग का असेना पण दिलं, आणि तुम्ही आता सन्मानाच्या सन्मानाच्या गोष्टी करताय. जयदीप भाई, तुम्ही उमदे नेते आहात, तरुण नेते आहात. तुमच्या वडिलांनी सन्माननीय जोगेंद्र कवाडे सरांनी आपल्या आंदोलनातून, आपल्या भाषणांतून एकेकाळी महाराष्ट्र गाजवलाय. अभ्यासू नेता म्हणून त्यांची एक ख्याती होती, एक स्वाभिमानी नेता म्हणून त्यांची ख्याती होती. भले अलीकडच्या काळात त्या स्वाभिमान वगैरे त्या आता गोष्टी त्यांनी गुंडाळून ठेवल्या असतील. कधी ते राष्ट्रवादीच्या कोट्यातून आमदार बनले तर आता शिवसेना भाजपाच्या दरबारात आहेत. तुम्ही कुणाबरोबर जावं, कुणाबरोबर राजकीय युती करावी त्याबद्दल दुमत नाही आणि आमचा आक्षेपही नाही. राजकीय पक्ष आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेले आहे. तुम्हाला ज्याचे विचार पटले त्याच्याबरोबर तुम्ही जावं, हरकत नाही. परंतु एकीकडे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार आहोत, संघर्षाचे वारसदार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही लेकरं आहोत असं टाहो फोडून बोलायचं, आणि दुसरीकडं ज्या बाबासाहेबांनी आम्हाला सन्मान मिळवून दिला त्या बाबासाहेबांच्या नावानं मात्र इतरांच्या दारात उभं राहून आम्हाला सन्मान द्या, आम्हाला सन्मान द्या बोलायचं हे योग्य होणार नाही.
तुम्ही कवाडे म्हणून सन्मान मागू शकता, सन्मान मागू शकता, पण आंबेडकरी संघर्षाचे वारसदार म्हणून तो तुम्हाला मागण्याचा अधिकार नाही. तो तुम्हाला कर्तृत्वातून मिळाला पाहिजे. कर्तृत्व दाखवा, समाजाची कामं करा. कवाडे सर, तुम्ही समाजासाठी झिजलाय, तुम्ही समाजासाठी संघर्ष केला नाही असं मी म्हणणार नाही. केलाय तुम्ही संघर्ष, तो संघर्ष जयदीप भाईंना देखील करायला लावा. जयदीप भाई, तुमच्याकडून आम्हाला आशा आहे, निराशा होऊ देऊ नका. तरुण आहात, वय आहे, वापर करून घ्या. आंबेडकरी मुवमेंट स्वाभिमानाच्या पायावरती उभी आहे. बाबासाहेबांच्या काळापासून आज तागायत प्रकाश आंबेडकरांच्या रूपानं ते स्वाभिमानाच्या पायावर उभी आहे. भले छोटे मोठे गट हे आपलं दुकानदारी मांडून बसले असतील, स्वाभिमान गुंडाळून ठेवत, त्यातले तुम्ही होऊ नका, ही आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. तुम्ही म्हणताय की आम्हाला सन्मानजनक जागा मिळाल्या पाहिजे. माझा प्रश्न तुम्हाला आहे, जर त्या जागा तुम्हाला नाही मिळाल्या मग काय करणार? लघु उद्योग महामंडळाचा तुम्ही राजीनामा द्याल कार्यकर्त्यांकरता? नाही ना? उगाच आंबेडकरवादी पक्षांना सन्मान द्या हे असं बोलू नका. हा, तुम्ही असं बोला, जयदीप कवाडेला सन्मान द्या, सन्मान द्या, ते वैयक्तिक, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु आंबेडकरवाद्यांना सन्मान द्या, पक्षाला सन्मान द्या असं बोलणं योग्य होणार नाही. कारण आंबेडकरवादी पक्ष हा कोणाच्या सन्मानासाठी सन्मानासाठी मोताज नाही. स्वाभिमान म्हणजेच आंबेडकर, आंबेडकर म्हणजे स्वाभिमान, सन्मान म्हणजे आंबेडकर आणि आंबेडकर म्हणजे सन्मान. कशाला पाहिजे आम्हाला कोणाकडून उधारीच्या उधारीवर? उमदे नेते आहात, तरुण नेते आहात, प्रवाहही व्हा, वाहून जाऊ नका. एवढं तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.